त्यांना द्यायचा म्हणजे आपली
बोला बोला, हा बोला,
आपला
हा बोला बोला, हा.
नेता
लोकेशन अंतरवाली सराटी.
वाला अच्छा
अरे तुम्ही सरका ना. आ फोटो फोटो बाबा, बाबाला फोटो काढायचा आहे का? तो पोरगा मोबाईल वाला बाहेर.
अंतरवालीला
या सरपंच साहेब.
हो दादा.
तो आजो आजो, पीछे आजो, पीछे आजो.
2 मिनिटं. ए बडे.
ओ माधव सर, माधव सर.
ओ नितेश, तुम सरको ना.
रुकना रुकना इशू.
तुम मोबाइल नीचे रखो दादा. ओ नितेश, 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 बूम ऊपर करो. नितेश, बूम ऊपर करो.
निर्णायक पण आहे असं तुम्ही सांगितलेलं होतं आणि त्या अनुषंगाने राज्यभराच्या वेगवेगळ्या भागातून मराठा बांधव इथे आलेत, काय सांगाल?
नितेश, बूम ऊपर करो.
आजचा दिवस म्हणजे आमच्या मोर्चा
नितेश, बूम ऊपर करो भैया. हाँ, ओके.
त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये
नाव नोंदणी करत असताना सूचना या ठिकाणी आपल्यासाठी आहे.
आज लेकर आमचे मोठे झाले पाहिजेत यासाठी पद्धतीने आणि
जर जर फार गर्दी झाली असेल तर आपण टप्प्याटप्प्याने नाव नोंदणी करावी.
काल राज्य सरकारचं शिष्टमंडळ तुम्हाला भेटलं होतं, एक 4-5 कागदाचा मसुदा पण दिला होता, तुम्ही रात्री वाचन करणार होता.
नाव नोंदणीचा कार्यक्रम हा दिवसभर चालणार आहे. अगदी सभा संपल्यानंतर सुद्धा आपण त्या ठिकाणी नाव नोंदणी करू शकता.
त्यानंतर आत्ता त्या वाचल्यानंतर तुमची स्वतःची भूमिका काय आणि त्या संदर्भात मराठा समाजाची भूमिका काय असेल, आता महाराष्ट्राला पडलं पाहिजे.
त्यामुळे जर फार गर्दी त्या ठिकाणी होत असेल तर आपण या मंडपामध्ये येऊन बसावं आणि टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी गर्दी होणार नाही अशी नाव नोंदणी आपण त्या ठिकाणी सर्वांनी करावी ही विनंती.
नाही नाही, ते मसुदा कागद होते आणि मी कधी पण खराब होतो, ते वाचण्यात नाही आले माझ्याकडून, उशीर झाला आमच्या बांधवाला भेटण्यासाठी. पण त्याच्यावर एकूण जे नजर मारली ना, काढूनच मारली होती एक दोन पानावरती, त्या योजनेचा विषयाचा विषय त्याच्यात आरक्षणाचा काही नाही, त्यामुळे आमचा विषय आरक्षणाचा.
मग आता 24 नंतरची लढाई, आंदोलन हे निर्णायक असेल आणि त्या संदर्भातली घोषणा आज होईल. मग
आता मराठा समाज ठरवेल थोड्या वेळात, कारण आता सध्या नोंदणी सुरू आहे आणि परिचय बैठक म्हणूयात, 12च्या नंतर 2 वाजेपर्यंत परिचय बैठक होणार.
कोण आहे यार दादा, रुको ना थोडासा.
मात्र 24 डिसेंबर पर्यंत मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं तर आपली भूमिका मराठा समाजात आंदोलनाची काय यासाठी
नाव नोंदणी करत असताना फार गर्दी झाली असेल त्या ठिकाणी समजतंय. जर गर्दी होत असेल कृपया त्या ठिकाणी सहकार्य करावं.
तुम्ही काल सकाळी असं म्हणाले होते, परवा पण असं म्हणाले होते की सरकार काय करतंय ते मला सांगा, म्हणजे ते सकारात्मक करतायत का काय करतायत ते सांगा, म्हणजे आज कळेल.
आपण शांततेत लाईनमध्ये राहून नाव नोंदणी करावी. ते रजिस्टर या ठिकाणी व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित करायचं आहे. काही नाव नोंदणीचा कार्यक्रम दिवसभर चालणार आहे.
ए थांब ना.
पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवू असं तुम्ही म्हणाले होते.
त्यामुळं जर गर्दी त्या ठिकाणी होत असेल तर आपण टप्प्याटप्प्याने नाव नोंदणी करूयात.
सरकारचं शिष्टमंडळ आल्यानंतर तुमचं काही समाधान झालं
प्रत्येकाची त्या ठिकाणी नोंद होईल याची काळजी आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि सर्वांची नाव नोंदणी केल्यानंतरच ते बंद होईल.
नाही नाही, त्यांना 24 महिन्यात सरकार आलं नाही, समाजातल्या गैरपेक्षा चालू सरकार नेमकं करतंय काय, ते आल्यामुळे ती मागणी काय माहीत झाली आणि त्यांची भूमिका त्यांनी समाजाची भूमिका आमची समाजाची भूमिका प्रामाणिक आहे.
त्यामुळं जर फार गर्दी होत असेल तर आपण मंडपामध्ये येऊन बसावं आणि टप्प्याटप्प्याने नाव नोंदणी करावी.
आम्हाला 24 डिसेंबर पर्यंत आरक्षण पाहिजे, सरकार आरक्षण देऊ नाही दिलं तरी आम्ही लढायला सज्ज आहे. परंतु त्यांचा 24 डिसेंबर त्यांना वेळ दिलेला त्यांना होणार नाही,
नाव नोंदणी करत असताना एक प्रतिनिधी जरी गेला तर तो सर्वांची त्या ठिकाणी नाव नोंदणी करू शकतो.
सरपंच याला बघा बरं.
त्यामुळं फार काही सर्वांची
हो, तुमचे कार्यकर्ते सांभाळा बरं का.
कालच सांगितलं आमच्या बांधवाच्या समस्याबद्दल
आपल्याला परत एकदा सूचना आहे, आपण टप्प्याटप्प्याने जाऊन त्या ठिकाणी नाव नोंदणी करावी.
सुधीरच्या पुढचा
तसेच या एका मंडपामध्ये बसत असताना आपण जर जिल्हा वाईज आपापल्या ग्रुपने जर बसलो तर चर्चा करण्यासाठी ते सोयीचं ठरेल.
चर्चा तरी मी त्यांना सांगितलं, उपोषण सोडून आले होते, जे लिहिलं होतं कागदावर ते पूर्ण तुम्ही एकदा वाचा.
त्यामुळं आपण आपल्या ग्रुपने या ठिकाणी बसायचं.
तुम्ही ते वाचलं तुम्हाला वेळ मागायची गरजच पडणार नाही, कारण आम्ही पण 8-10 दिवस वेळ तुम्हाला वेळ मागायची गरज पडणार नाही.
जिल्हा वाईज जर आपण ग्रुपने बसलो तर चर्चा विनिमय करताना आपल्याला ते सुलभ होईल.
ज्या 54 लाख नोंदी आज मराठा समाजाला मिळाल्या, 54 लाख का होईना, साधा आकडा नाही आमच्यासाठी. आमच्या गोरगरिबांच्या घरात ते आरक्षण तेवढे गेले, त्या नोंदीला ते 3 शब्द लावायचे जे आपले लेखी ठरले, त्यानुसार केलं तुम्हाला वेळेची गरजच नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना ओबीसीत आरक्षण मिळेल.
पाटील, या बैठकीकडे सरकार काय सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आजचा दिवस मराठा समाजासाठी तुमच्यासाठी किती महत्वाचा?
नाही नाही, समाजासाठी महत्वाचा तर आहेच, कारण हा मराठ्यांच्या लेकराचं भविष्य घडवणारा दिवस, मराठ्यांच्या लेकराला आयुष्य उद्ध्वस्त न होऊ देणारा आजचा दिवस. आम्हाला मात्र परफेक्ट करायचं, काय करायचं, घाई गडबड केली, पळालो, धावपळ केली, दमलो, दमायचं नाही आता आम्हाला. हे शेवटचा लढा आहे, त्यामुळं ह्यो लढूनच आरक्षण मिळवायचं, दमायचं नाही. परफेक्ट नियोजन, काय जे करायचं ते नियोजनबद्ध, निर्णायक, ठोस ठरून चांगली बांधणी करू.
मराठा आरक्षण आंदोलनाचे प्रणेते, आरक्षण योद्धा, मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं अवघ्या काही क्षणातच या ठिकाणी आगमन होणार आहे.
पळायचं म्हणून पळायचं नाही, त्यांनी आपल्या लेकरांच्या पदरात काय पडलं याच्यावर आज मराठा समाज विचार करणार. शांततेचं आंदोलन पुन्हा करोडोतच करणार, पण मराठे मात्र
माझा तोच प्रश्न आहे, करोडोमध्ये तुम्ही सतत नेहमी म्हणता, करोडोमध्ये काय नेमकं लक्ष सरकारला काय इशारा आहे आरक्षण?
अंतरवालीच्या उपोषणस्थळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून अवघ्या काही वेळातच या ठिकाणी
संख्याच आमची तशी.
इसमें डाल दो ना.
दादांचं या ठिकाणी आगमन होणार आहे.
आम्ही एकटेच 50 कोटी टक्के आरक्षण आमच्या लेकराला द्यायचं म्हणल्याच्या नंतर आम्ही घराघरातून ताकदीने येणार,
आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी या विचार मंडपामध्ये येऊन बसायचं
दादा, एवढं नका डान्स करू, पूर्ण
ताकदीनंच
आणि
हलतोय मी.
त्यात काय दुमत नाही, शांततेत होणार, पण मात्र
पाठीमागं या ठिकाणी स्वयंसेवकांची
कोट्यावधी
खूप निर्णायक खूप निर्णय करून विचारपूर्वक
आवश्यकता आहे. खिचडी वाटपाचा आणि तयार करण्याचं त्या ठिकाणी नियोजन आहे.
यश माघारी घेऊन यायचं.
त्या ठिकाणी कृपया स्वयंस्फूर्तपणे काही
बरबाद करायला आम्हाला वेळ नाही आता.
काल
9-10 स्वयंसेवकांनी जाऊन त्या ठिकाणी सेवा द्यावी ही विनंती या ठिकाणी आपल्याला आहे.
24 तारीख पुढे थोडं ऍडजस्ट करा असं काहीतरी म्हणत होते, किंवा पॉझिटिव्हली विचार करा, तारखेचं काय घेऊन बसला, सरकार पॉझिटिव्ह काम करतंय, सरकार सगळ्या गोष्टी चांगल्या करतंय, आरक्षण मिळायचं बघतंय असं म्हणत होते.
अरे, कहाँ से आएगा? महाजन खड़े इधर चिपक के तुम.
तारखेबाबतचं आता तुमचं काय नक्की झालेलं आहे?
होतं का कॉम्प्रोमाइज काही?
काय तारखेबाबत
बघ, खाली गेलं की महाजन येते.
मी पुन्हा तेच सांगतो की त्यांना सांगताना कसं सांगितलं की तुम्ही त्या बैठकीला नव्हते, भुमरे साहेबांकडं विचारून सांगितलं आपण, तुम्ही होते, त्यांना ते कागद वाचायला द्यायला, त्यांनी तो वाचायला वेळेची गरजच पडणार नाही. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळणार याच नोंदीच्या आधारे.
काही तारखेची वगैरे असं काय सरकार तुम्ही काल सांगितलं पॉझिटिव्ह
काही क्षणातच या ठिकाणी दादांचं आगमन या ठिकाणी होणार आहे.
सरकारची तुम्ही तारीफ पण करता.
आहे,
आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, आपण सर्वांनी दादाच्या आगमनानंतर
अरे आमच्या बाबतीत उदर उदर आहे काय, उदर उदर नाही काय नाही, बरोबर होत आहे.
नाही पण सरकारची तारीफ पण केली, म्हणजे बैठक
समोरच्या बाजूला शांतता या ठिकाणी बसायचं आहे. कोणी
का नाही करावं?
महाजन सर मागे मान.
स्वयंसेवकांच्या आजूबाजूला त्या ठिकाणी गर्दी त्यावेळेस करू नये, जेणेकरून त्यांना गैरसोय होईल.
माझा मराठा समाजाचे, आमचे समाजाचे एकमेक असे संस्कार आहेत, केलेलं केलं म्हणायचं, नाही नाहीच म्हणायचं.
कृपया कोणी शिस्त सर्वांनी या ठिकाणी पालन करावं, नम्र सूचना आहे.
त्यांनी 54 लाख नोंदी सापडू दिल्या, 70 वर्षापासून सापडू देत नव्हते. हे माझ्या मराठ्याचं महाराष्ट्रातलं यश आहे. केलं केलंच म्हणणार आम्ही, जे नाही केलं ते धडक सांगितलं, नाही केलं तुम्ही गुन्हे मागं नाही घेतले, आमच्या लोकांबद्दल विनाकारण, जे नाही ते ठासूनच सांगितलं आणि इथून पुढे ठासूनच आहे.
महाजन सर
24 डिसेंबर पर्यंत त्यांना वेळ आहे.
पाटील साहेब, काल महाजन असं म्हटले 150 मधून जर 148 लोकांना
वेळ वाढून घेणार, वेळ वाढून भेटणार नाही.
कॉल नको करू ना.
मिळत असेल आणि 2 लोकांना मिळत असेल तर काय म्हणजे नेमकं त्यांचा बोलायचा अर्थ असा होता का की कुणबी प्रमाणपत्रामधूनच आरक्षण घ्या सरसकट नको?
हलो मत ना. इतना नजदीक खड़े हो गए, रिपोर्टर ऐसा सामने खड़े हो गए, क्या करेंगे? पूरा फ्रेम में आ रहे, हलेंगे नहीं तो क्या होगा?
हे बघा, तेच त्यांना काल सांगितलं, तुम्ही एकदा लिहिलेलं वाचा, तुमच्या लक्षात येईल सगळा मराठा समाज आरक्षण घेऊन फक्त तुम्ही काय
रिपोर्टर साइड में खड़े होना तो सामने खड़े हो. सामने से किसी कैमरे के खड़े रहते हैं.
अंतरवालीचे जे स्वयंसेवक आहेत,
ठरलंय तुमच्या कल्पना
फ्रेम आएगा, कळले नाही.
अंतरवालीचे जे स्वयंसेवक आहेत त्यांनी
आम्ही नाही.
हे काय इथं आडे?
कृपया पाठीमागच्या या व्यासपीठाच्या पाठीमागच्या बाजूला पालखी स्मारक त्या ठिकाणी स्वयंसेवक आहेत आणि खिचडीचा जो कार्यक्रम त्या ठिकाणी आपण करणार
बैठकीपूर्वी सिद्धार्थ पाटील यांचं असं मत होतं की सरसकट मराठा समाजाला आरक्षण देणं शक्य नाही, पण काल त्यांचे सूर काहीसे बदललेले दिसले.
बदलण्यासारखंच आहे, कारण आम्ही ओबीसी आरक्षणात असल्यामुळे सूर बदलणार सरकारची यासाठी की कायद्याची चौकट मोडून चौकट कशी म्हणते.
आहोत, तिथं आपल्या सेवेची आवश्यकता आहे. कृपया आपण सर्वांनी त्या ठिकाणी जाऊन सेवा द्यायची आहे. काय जे काही त्या ठिकाणी काम असेल ते कृपया आपण त्या ठिकाणी पाहावं.
मग आता जर आम्ही चौकटीत बसतोय तर सूर तर बदलावा लागेल.
वेळ वाढवून देणार नाही.
नाही, आवश्यकता पडणारच नाही त्यांना.
पण आवश्यकता पडली तर?
आवश्यकता पडली तर आता काय बैठकीत होईल ते तर खुलेआम होणार, ते काय झाकून नाही.
भूम इशू त्याला थोडं नीचे करना.
परंतु वेळेची गरज नाही पडणार.
ये बघ, तेरा कॅमेरा थोडा नीचे करना इशू.
डिसेंबर पर्यंत आणखीन आम्ही त्यांना 8 दिवस देतो आणि भरपूर वेळ आहे त्यांच्याकडे आणि त्यांनी तो कागद वाचावा.
तर मराठा आरक्षण सकारात्मक वाटला तर सकारात्मक वाटलं
पाटील, आता एक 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 आता उद्या
आदि भाई मोबाईल.
तर तुम्ही वेळ वाढवून देण्याचा विचार करणार का?
गरजच नाही पडणार. मी ठासून सांगतो, माझ्या मराठ्याच्या समाजाचं लेकराचं कल्याण याच्यात होईल. वेळ हा विषय नाही, परंतु गरजच पडणार नाही.
अरे राजा, इथे तानातानी चालली यार.
आता एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलेले आहेत, त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
54 लाख
कसं कसं 12 पासून ते 3 पर्यंत शेड्यूल असेल, किंवा कधी चर्चा होईल, कुठल्या विषयावर चर्चा होईल, कधी भाषण होणार आहे, हे आम्हाला सांगा.
कैसी है अरे यार, पीछे भी कैमरे.
आता सुरुवातीला आलेल्या सगळ्या बांधवांच्या नोंदी करतो. त्यांचं जे स्वयंसेवक असतील, उपोषणकर्ते असतील, डॉक्टर, वकील, शिक्षक जे जे असतील, व्यावसायिक असतील, मराठा समाज, सामान्य शेतकरी मराठा समाज, यांच्या सगळ्यांच्या नोंदी होतील. आयोजक असतील आणि सुरुवात परिचय बैठक म्हणून अगोदर नोंदणी होईल आणि 2 ते 3 यावेळी आमची मुख्य बैठक सुरू होणार आहे. दुपारपर्यंत तरी जेवणाची व्यवस्था केली, सगळे जेवण करतील आणि बैठकीला येऊन जातील.
राज्यामध्ये कुणबी समाजाच्या 54 लाख नोंदी सापडल्या आहेत.
धन्यवाद.
सरकारने या नोंदीच्या आधारे कायदा करावा आणि मराठा समाजाला सरसकट आरक्षण द्यावं. आजच्या बैठकीमध्ये सरकारला अशी इशारा देण्यात आली. त्या काही दोन तीन गोष्टी राहिलेल्या त्यापैकी एक आहे.
नाव नोंदीचा कार्यक्रम या ठिकाणी संपूर्ण दिवसभर चालणार आहे.
नाही, आता ते कागद वाचलं का तेच विषय तो करतील बरोबर, परंतु आज बैठकीला तुमच्या समोर मांडणार आहे आणि सगळं होणार.
आपल्या सर्वांना परत एकदा नम्र सूचना आहे की राज्यभरात ज्या काही मराठा आरक्षण आंदोलनाच्या अनुषंगाने ज्या काही सभा झाल्या
धन्यवाद.
या काळात तुम्हाला
त्या
काल बैठक
दिवसभरात
दिवसभर तक हमने वेळ दिया वाला है, तो हमको महाराष्ट्र से मराठा
सुशील बुमलाना. सुशील. सचिन भाऊ.
सबको आरक्षण जरूर देंगे, इसलिए बैठक नहीं लेंगे. हम आज पुढचा आंदोलन कैसा करेंगे इसका आज
आपने कहा था कि आप ओबीसी में रिजर्वेशन देंगे, लेकिन कल पीयूष महाजन ने कहा है कि हम ओबीसी को धक्का नहीं लगाएंगे और Maratha रिजर्वेशन.
या ठिकाणी गेला होता. हा जो पाहुणा आहे तो पुस्तक बांधवांसाठी आपण राखीव ठेवणार आहोत.
आपण त्या ठिकाणी बसता त्या ठिकाणी कोणी येऊन बसणार नाही. फक्त प्रिंट मीडियाचे बांधव त्या ठिकाणी बसतील. महिला बाजूला
माझी
उनका कहना है कि मराठाओं को अलग से रिजर्वेशन दिया जाएगा.
दादा, काही कामात येणार आहे का तुमच्या? ते थांबा, धक्का नका देऊ ना मला.
क्या आपको लगता है कि जो आप पिछले 3 महीने से आरक्षण के लिए लड़ाई लड़ रहे हैं, ऐसा तो नहीं है कि जब 2024 के इलेक्शन आएंगे उस वक्त मराठाओं को रिजर्वेशन दिया जाएगा और जो रिजर्वेशन देगा सरकार आप नहीं?
महिला भगिनींची संख्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर असणार आहे. व्यासपीठाच्या उजव्या बाजूच्या बांधवांना विनंती आहे, आपण कृपया त्या साऊंड सिस्टमच्या पाठीमागूनच बसायला सुरुवात करावी, जेणेकरून समोरचा हा संपूर्ण परिसर, संपूर्ण भाग महिलांसाठी राखीव राहील.
तो हमारे नोंदी मिल गए, पूरा सकट मराठा
कृपया बांधवांना विनंती आहे, आपण पाठीमागे सरकावा. हा पूर्ण पट्टा महिलांसाठी आपल्याला राखीव ठेवायचा आहे.
जरूर आएगा, ये आंकड़ा
व्यासपीठाच्या उजव्या बाजूला आपण जर आता नाही सरकले तर नंतर तुमची बसायची गैरसोय होईल, तुम्हाला जागा मिळणार नाही.
सरकार सिर्फ आपको आश्वासन दे रही है, सरकार सिर्फ आपको डेट पर डेट दे रही है.
त्यामुळे आताच आपण पाठीमागे शिफ्ट व्हायचंय. महिलांची संख्या या ठिकाणी आहे
नहीं, दखल नहीं करते, कुछ नहीं करते, हम बरोबर ढंग से
मोठ्या प्रमाणात आहे. आपण महिलांसाठी जागा
आने वाला वक्त 24 तारीख का मुंबई चक्का जाम होने वाला है, ऐसा लग रहा है सरकार की.
आज मराठा समाज के सामने
ए दादा, हात काढ.
करने का ऐसा आंदोलन करने का क्या करने का, लेकिन हमको जरूरत नहीं पड़ी, सरकार ध्यान देगी हमारे ऊपर.
जी, कल सरकार के शिष्टमंडल ने आपसे मुलाकात की, क्या कहा वो लोगों ने?
सगळ्या गप्पा माऱ्या थोड्या आणि आरक्षण उचित ते आकोडलो बोल्या
कागज दिया था उन्होंने.
व्यासपीठाची उजवी बाजू प्रिंट मीडियाच्या बांधवांसाठी या ठिकाणी राखीव असणार आहे.
54 लाख नोंदी मिल गए, उसके माध्यम से महाराष्ट्र के पूरे मराठों को रिजर्वेशन मिल सकता है, वो बोल रहे.
तसेच इलेक्ट्रॉनिक मीडियाचा जो सेटअप या ठिकाणी लागलेला आहे त्या ठिकाणी कोणी बसणार नाही,
चलो, धन्यवाद.
एक शेवटचा प्रश्न, जर सरकार आज चाल ढकल करते, वारंवार वेळ मागून घेते, कुठेतरी असं सरकारच्या मनात तर नाही आहे ना की तेव्हा इलेक्शनच्या आधी तुम्हाला आरक्षण द्यायचं, तोपर्यंत चाल ढकल करत हा प्रश्न प्रलंबित ठेवायचा, असं तुम्हाला वाटतंय का?
24. थोडा नीचे लेना. सचिन भाऊ, थोडं तो चेहरा मागे घे.
नाही नाही, तसं ठेवू शकत नाही ना, आम्ही एवढे सोपे नाहीये, मराठी एवढे सोपे नाहीयेत.
ओके. हाँ हाँ.
आमचं सगळं विचारपूर्वक चाललेलं आहे, आम्ही बी विचारांतीच चाललेलं आहे. आम्ही सुद्धा गडबड करत नाही मराठी, कारण आम्हाला आमच्या लेकराला द्यायचं, गडबड करून फसवणूक डबल नाही करून घेणार आम्ही सुद्धा.
आज क्या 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 चीजें होने वाली है दिन भर में?
वो आता थोड़ी देर में हो जाएगा. पहले तो नोंदनी चल रही है, परिचय बैठक हो रही है पहले, बाद में 2 से 3 तक हमारी मुख्य बैठक शुरू होगी. तब तक 2, 1, 12 बजे तक सब खाना खाएंगे, बाद में बैठेंगे तो 3 घंटे लगातार निर्णायक बैठक होगी. आंदोलन कैसा करना है 24 दिसंबर के बाद. धन्यवाद.
हे कामात येणार होते का मित्र तुझ्या?
पुस्तक बाजूला.
बोला, आवाज.